नमस्कार मित्रांनो, मी मंगेश साबळे बोलतोय. आज Fulambri तालुक्यातल्या तळेगाव नगरीमध्ये मी आलेलो आहे आणि या गावकऱ्यांचा, इथल्या नागरिकांच्या समस्या घेऊन आज मी लाईव्हच्या माध्यमातून आपल्या समोर मांडत आहे. अक्षरशः या समस्या शासनाच्या, प्रशासनाच्या समोर मांडायच्या असतात, पण शासन प्रशासन या समस्या कानावर घेत नाहीत, म्हणून जनतेच्या माध्यमातून त्यांच्यावर दबाव आणून हे कामं करून घ्यावी लागतात. यापेक्षा निर्लज्जपणाची गोष्ट कुठलीच नाही. मागच्या वेळी एक आंदोलनाच्या वेळी एक शासकीय अधिकारी मला बोलले की जोरात बोलल्यानंतर आम्हाला ऐकू येतं असं काही नाही, हळू बोललं तरी ऐकू येतं, मात्र हळू बोललं तर तुमच्या कानात घुसत नाही असं मला काहीतरी वाटतंय. कारण मागच्या जवळजवळ 2 महिन्यापूर्वी या तळेगाव नगरीतल्या सरपंचांनी, या तळेगाव नगरीतल्या सदस्यांनी नागरिकांच्या माहितीस्तव डॉक्टरांना आणि जे पशुवैद्यकीय तालुका जिल्हा अधिकारी आहे यांना निवेदन दिलेलं आहे. 2 महिन्यापूर्वी मित्रांनो विचार करा, 2 महिन्यापूर्वी निवेदन दिलेलं आहे की आम्हाला पशुवैद्यकीय दवाखाना हवा आहे, आम्हाला आमच्या गुरांसाठी लसीकरण हवं आहे, मात्र शेतकऱ्यांकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. या निवेदनाकडे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे लक्ष द्यायला तयार नाही. ते जास्त कामात बिझी आहे, मोठमोठ्या मंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये ते बिझी आहे, त्यांना काहीही घ्यायचं नाहीये की कोण शेतकरी आहेत, कुठल्या शेतकरी आहेत, कोणाचे गुरं मरतायत. मित्र, सकाळी उठल्यापासून तर दात घासण्याच्या टूथब्रश पासून तर संध्याकाळच्या झोपेपर्यंत, एखाद्याच्या आजाराची गोळी घ्याईपर्यंत GST tax लावला जातो. हा कर शेतकरी भरतोय, मात्र शेतकऱ्यांचं जगणं शासन प्रशासन मान्य करत नाहीये. प्रत्येक गोष्टीचा कर शेतकरी भरतोय, प्रत्येक गोष्टीच्या हाल अपेष्टेमध्ये सुद्धा शेतकरी कर भरतोय, मात्र शासन प्रशासन शेतकऱ्यांचं जगणं मान्य करायला तयार नाही. 2 महिन्यापूर्वी या गावकऱ्यांनी, या सरपंचांनी, या सरपंच बॉडीने निवेदन दिलेलं आहे. जर का 9,000 गुरं असलेल्या या गावामध्ये, 11 ते 12 हजार लोकसंख्या असलेल्या या गावामध्ये सरपंचांनी दिलेलं निवेदन तुम्ही गांभीर्याने घेत नसाल तर तुम्ही शेतकऱ्यांचं सामान्याचं जगणं मान्य करत नाही यावर नसून दिसून येतं. मुख्यमंत्री साहेबांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची, शासकीय नोकरदारांची दिवाळी गोड केली, मात्र शेतकऱ्यांचं काय? शेतकऱ्याचा कपास गेला, मक्का गेला, शेतकऱ्याचं पीक वायाला गेलं, मात्र शेतकऱ्याकडे कोणी बघायला तयार नाही. हे अधिकारी एसीच्या रूम मध्ये बसून एका खुर्चीवर सर्व नागरिकांच्या वतीनं इथल्या सरपंच सर्व सदस्यांच्या वतीनं आज मी या निवेदनाच्या आधारे परत एकदा सर्व तालुका जिल्हा वैद्यकीय अधिकाऱ्यांना चेतावणी देतोय आणि निवेदन देतोय, जर का पुढच्या 48 तासामध्ये या तळेगाव नगरीमधल्या शेतकऱ्यांची, युवकांची, गोरगरीब जनसामान्यांची समस्या सोडवली गेली नाही तर इथं शेतकऱ्यांची ताकद तुम्हाला दाखवण्यात येईल. बैलगाड्या या रस्त्यावर आडव्या लावण्यात येईल, हा रस्ता रोको इथं करण्यात येईल. याचं गांभीर्याने आपण दखल घ्यावी, नाहीतर तुमच्या ड्युट्या तुम्हाला घालवाव्या लागतील. हा रस्ता आम्ही तोपर्यंत सोडणार नाही जोपर्यंत इथले गुरं मरतायत. आज सध्या 40 ते 45 गुरांना लंपी स्किन आजार झालेला आहे. 4 ते 5 गुरं आज मरणाच्या तडाख्यात आहे. 10 ते 12 गुरं ऑलरेडी मेलेले आहे. अरे हा तोच शेतकरी आहे ज्या शेतकऱ्यानं जेव्हा मनुष्य मरत होता, माणसं मरत होती, त्या कोरोनामध्ये तुम्हाला खायला प्यायला दिलं. अरे तुम्ही शहरातले लोक घरात कोंडून बसले होते, त्यावेळी या शेतकऱ्यानं भाजी पिकवली, मक्का पिकवली, कापूस पिकवला, अन्न पिकवलं आणि तुमच्या पोटाशी अन्न घास दिला. तरी सुद्धा तुम्ही या शेतकऱ्याचं जगणं मान्य करत नसाल तर या शेतकऱ्याला आता रुमणं काढावं लागल आणि त्या रुमणं आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या 48 तासामध्ये तुम्ही जर का पशुवैद्यकीय दवाखाना इथं आणण्याचं व या नागरिकांना सविस्तर निवेदन गांभीर्याने घेऊन मार्गदर्शन केलं नाही तर शेतकरी रुमणं काढल्याशिवाय राहणार नाही आणि हा रस्ता रोको इथं केल्याशिवाय राहणार नाही. बैलगाड्या इथं आडव्या लावून देण्यात येईल. याला सर्वस्वी जबाबदार विभागीय आयुक्त, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी, कृषी अधिकारी, तहसीलदार व जिल्हा पशुवैद्यकीय अधिकारी असतील. हे मी आजच या लाईव्हच्या माध्यमातून आणि निवेदनाच्या माध्यमातून सर्वांच्या समक्ष सांगतोय. जय जवान, जय किसान.
15-20 दिवसापासून सनी माझ्या बैलाचं दुखू राहिलं, याला कोणी येऊन पाहायला तयार नाही. डॉक्टर काही आमच्या गावात नसल्यामुळे आम्ही परेशान आहे. खाजगी डॉक्टरला दाखवून सनी आमचे 20-22 हजार रुपये आज बी बैलाला लागू राहिले. 3,000 रुपये दररोज.
जाहिरात, बातम्या आणि लाईव्ह व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा TheMaharashtraToday.